आपण आपला मुलाचा वाढदिवस करतो नवल नाही, आपल्या बायकोचा वाढदिवस करतो नवल नाही. आपण एवढा मोठा आपण त्या ठिकाणी कार्य करतोय, निष्काम काम नाही, सकाम काम आहे. बायकोचा वाढदिवस केला काय नवल आहे, मुलाचा वाढदिवस केला काय नवल आहे, हॅपी अॅनिव्हर्सरी आहे की नाही. पण असं माणसानं कार्य करून ठेवा की जन्म जन्मांतरी आपलं नाव घेतलं पाहिजे, लक्षात ठेवा. म्हणून या केलेल्या सप्ताहामध्ये केलेलं सहकार्य, कुणी अन्नदान केलं असेल, कुणी श्रमदान केलं असेल, कुणी एखादी वस्तू सुद्धा आणून दिली असेल, कुणी मंडप है की नाही तयार केला असेल, हे एक एक केलेलं. आज गणेशाची प्रतिमा लेकीबाळीला देण्यासाठी गणेश प्रतिमा आणले आपल्या काकडे अण्णांनी, अ प्रतिमा आणल्या. बघा ना, एक देव कार्यासाठी केलेलं कर्म आपल्याला मोक्ष प्राप्त करून देते. संसारात कोणी नाव घेत नाही हो, कोणीच नाव घेत नाही. एक वर्षी वाढदिवस राहिला, दुसऱ्या वर्षी मध्ये गेल्या साली केलता तवा एकदाच केलता, पुन्हा तर केला नाही आमचा वाढदिवस. आपले संसारातले माणसं म्हणतात एकदा केलं पुन्हा नाही केलं तर दुःख होत आहे. संसारातले लोक म्हणतात केलं असं अमुक केलं, पण इथं देव कार्यासाठी केलेली एखादी वस्तू समर्पित केली किंवा तुम्ही दान दिली किंवा अन्नदान केलं आहे की नाही, पाणी दान दिलं, तर हे पुण्य मात्र आमच्या आपल्या संचितामध्ये जमा होतं आणि आपल्या अनंत जन्मातलं संचित जाळण्यासाठी हे आपल्या फळाला येतं. चला, आपल्या लग्न करायचं कुणाचं? शिवपार्वती, लक्षात असू द्या. म्हणून पितरांना तीन मुली होत्या, लक्षात ऐका. म्हणून हा गणेशाचं पूजन करावं आणि पुण्य प्राप्त करून घ्यावं.